नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या SMART STUDY KATTA 2.0 या चॅनलवरती. आणि आपण पाहत आहोत मराठी शब्दसंग्रह व त्यावर आयोगाने विचारलेले क्वेश्चन आणि त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन. अशा प्रकारचा आपला हा सहावा व्हिडिओ आहे. याच्या अगोदर 5 व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, त्याच्यामध्ये आपण सर्व क्वेश्चन जे आहेत ते समानार्थी शब्द या टॉपिकचे घेतलेले आहेत आणि तशाच प्रकारे आपण याच्यामध्ये पण समानार्थी शब्द या टॉपिकवर राहिलेले क्वेश्चन घेणार आहोत. तर चला तर मग पहिला क्वेश्चन काय ते बघूया. पहिला क्वेश्चन आहे, पाणी या शब्दाचा अर्थ काय? तर पाणी या शब्दाचा अर्थ आता इथे बघा, पाणीला पहिली वेलांटी आहे पाणी, आणि पाणी हा एक पाणी आहे दुसरी वेलांटी असणारा. आता आपल्याला पाणी पहिली वेलांटी असणारा विचारलाय, म्हणून त्याचं करेक्ट आन्सर काय आहे? तर पेय पदार्थ नाही, हात. तर आपला हात हे ऑप्शन करेक्ट आहे, कारण पाणी या शब्दाला पहिली वेलांटी असेल तर त्याचं करेक्ट आन्सर आहे हात, आणि पाणी या शब्दाला दुसरी वेलांटी असेल तर त्याचा अर्थ आहे पाणी, पाणी किंवा जल, पाणी किंवा जल हे त्याचा अर्थ आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, अंक या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणते? तर अंक या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे पहा. आकडा म्हणजे अंक हे आहे बरोबर. दुसरा आहे मान, तर हे हा मान नाही. नंतर मांडी, तर मांडी पण आहे आकड्यासाठी समानार्थी शब्द किंवा अंकासाठी शब्द समानार्थी आहे तो. आणि विशेषांक तर हा देखील नाही. म्हणजेच आपलं करेक्ट आन्सर काय, अ आणि क, म्हणजेच तिसरं ऑप्शन आपलं करेक्ट आहे, अ आणि क. हा नेक्स्ट क्वेश्चन पहा, अ व ब गटात विसंगत जोड्या असून त्यातील एक जोडी विसंगत असूनही गटाबाहेरची आहे, ती कोणती? तर बघा आता अशा प्रकारे जेव्हा क्वेश्चन येतो ना तेव्हा आपण हे वरतीचं मटेरियल पाहायचंच नाही, का जे ऑप्शन दिलेले आहेत त्याच्यावरून आपण सुरुवात करूया. आता पहिलं ऑप्शन काय, अ ला तिसरा आहे. आपल्याला माहिती नाही ह्याच्यामध्ये समानार्थी जोडी आहे का विरोधार्थी जोडी आहे हे माहिती नसल्यामुळे आपण ऑप्शनवरून जातोय. तर पहिलं बघा, अ ला 3 नंबर आहे, भरभराट हलाकी. आता भरभराट आणि हलाकी हे कसे दिले शब्द, तर ते विरुद्धार्थी शब्द दिलाय. दुसरं ऑप्शन काय, तर ब ला 4 आहे, सुकाळला दुर्भिक्ष, म्हणजे हे देखील कशी विरुद्धार्थी जोडी आहे. नंतरची जोडी क ला 1, अभ्युदय अवनती, ही देखील कशी आहे, विरुद्धार्थी जोडी आहे. आता लास्ट काय आहे, ड ला 2, डल चर्चा चर्या, तर ही जोडी कशी समानार्थी आहे, म्हणजेच आपलं ऑप्शन ड हे करेक्ट आहे. 3-4 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे, कारण हे सगळे विरुद्धार्थी आहे आणि एकच जोडी कशी ती समानार्थी असल्यामुळे आपलं हे ऑप्शन करेक्ट आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. लवण या शब्दाला खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी आहे? लवण, लवणला लावण्य पहिलं ऑप्शन, दुसरं लावणी, तिसरं आहे मीठ आणि चौथं आहे पीठ. तर लवण या शब्दाला समानार्थी आहे मीठ, 3 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, खालील चारी जोड्या योग्य रीतीने जुळवून त्यातील विसंगत जोडी कोणती ते ओळखा. आता हा वरती जसं सांगितलं होतं तशाच प्रकारचा क्वेश्चन आहे. आपण वरी काय दिलं हे न पाहता आपण डायरेक्ट ऑप्शन पाहणार आहोत आणि त्याच्यावरून आपण वेगळं काय ते शोधणार आहोत. आता बघा, 1ला 3 दिले, तर्क 3 अभ्यास, तर्कला अभ्यास दिलाय. नंतर बीला 1 दिले विचार, याला युक्ती दिले. नंतर सीला 2 वळण, त्याला कल दिले आणि शंका, डीला 4 दिले शंका तरंग. आता ह्याच्यातलं आपलं करेक्ट आन्सर आहे सीला 2, कारण वळण कल हे दोन्ही एकाच अर्थाचे शब्द आहेत. वळण बसणे किंवा कल बसणे एखाद्या गोष्टीला आपण म्हणतो ना, तशा प्रकारे हे समानार्थीची जोडी आहे, म्हणून आपली विसंगत सी म्हणजे 3 नंबरचं उत्तर करेक्ट आहे. आता पुढचा पहा, पुढचा क्वेश्चन पाहूया. वायस या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर वायस या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? पहिला ऑप्शन काय आहे? विवंचना, दुसरा आहे वासर, तिसरा आहे कावळा आणि चौथा आहे वृक्ष. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे कावळा. वायस म्हणजे काय? काक किंवा कावळा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दिलेल्या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. धुरीण, धुरीणसाठी समानार्थी शब्द कोणता आहे? तर पहिलंच उत्तर करेक्ट आहे नेता, नेता म्हणजे धुरीण. नेक्स्ट क्वेश्चन, खालील पर्यायी उत्तरातील गटाबाहेरची विषमार्थी जोडी कोणती? आता बघा, विषमार्थी जोडी ओळखायची आपल्याला आणि ती कोणती आहे? तर अर्पिता अर्चना, असिता असीमा, अमरा अमरजा आणि अधिनी अधिरा. तर ह्याचं विषमार्थी जोडी असणारी एकच आहे, ती म्हणजे 2 नंबरची असिता असीमा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, संगर शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर संगर जो शब्द आहे त्याचा समानार्थी शब्द कोणता आहे? लढाई. लढाई म्हणजे संगर. हा, नेक्स्ट क्वेश्चन पहा, समानार्थी शब्दाच्या जोड्या लावा. तर इथे समानार्थी शब्दाच्या जोड्या आहेत दिलेत आणि इकडे अनल, तलाव, झाड आणि चांदणे, इकडे तडाख, पावक, ज्योत्स्ना आणि पादप. तर अशा प्रकारे ही जोडी आहे. तर अनल म्हणजे काय? तर पावक. अनल म्हणजे काय? पावक. तलाव म्हणजे तडाख, झाड म्हणजे पादप आणि चांदणे म्हणजे ज्योत्स्ना. अशा प्रकारे ही जोडी आहेत. तर अशा जोड्या लावलेला खालीलपैकी ऑप्शन कोणता आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जागृती या शब्दाचा अर्थाचा योग्य पर्याय ओळखा. जागृती या शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. तर जागृती म्हणजे काय? तर सावधपणा, झोप येण्याची अवस्था नाही, चूक हे, आणि हे सावधपणा त्याचं करेक्ट आन्सर आहे, म्हणून आपलं 2 नंबरचं उत्तर करेक्ट आहे. अशा प्रकारे आपण इथे 10 क्वेश्चन पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि डेलीचे अशा प्रकारे मराठीचे व्हिडिओ या चॅनलवर येत आहेत, तर तुम्ही ते डेलीचे व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.